आशिया चषकात रविवारी झालेल्या सामन्यात भारतीय संघ आणि पाकिस्तान दोन्ही आमनेसामने आले होते. काश्मीरमध्ये झालेल्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय संघ आणि पाकिस्तान हे पहिल्यांदाच एकमेकांच्या समोर आले होते आणि हा सामना रंगला होता. या सामन्याला देशभरातून विरोध देखील काहींनी केला होता. मात्र हा सामना यशस्वीरित्या पार पडला. या सगळ्या घडामोडी दरम्यान म्हणजे सामना सुरू झाला ते शेवटपर्यंत बरंच काही घडलं आणि त्याची चर्चाही सोशल मीडियावर रंगली होती. मात्र आता या संदर्भातच भारतीय क्रिकेट संघानं आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. याबद्दलची नेमकी माहिती काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहताय loksatta live. पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात भारतीय संघानं दमदार विजय मिळवला. या सामन्याच्या सुरुवातीला भारतीय संघाचा कर्णधार सूर्यकुमार यादवनं पाकिस्तानच्या कर्णधाराबरोबर हस्तांदोलन करणं टाळलं आणि त्यानंतर सामना जेव्हा संपला त्यावेळेस देखील संपूर्ण भारतीय संघानं हस्तांदोलन करणं टाळलं आणि ते थेट ड्रेसिंग रूममध्ये निघून गेले. हा सामना भारतीय लष्कराला समर्पित असल्याचं सूर्यकुमार यादवने म्हटलं आणि या सगळ्याच घडामोडींची चर्चा सोशल मीडियावर रंगली होती. भारतीय संघाची कामगिरी पाहता जेतेपदाची ट्रॉफी तेच उंचावणार यात काही शंका नाही. मात्र ट्रॉफी जिंकल्यानंतर जर स्टेजवर पाकिस्तान बोर्डाचे अध्यक्ष मोहसिन नकवी असतील तर भारतीय संघ ही ट्रॉफी स्वीकारणार नाही असं म्हटलं जात आहे. PTIने गोपनीय सूत्रांच्या हवाल्याने दिलेल्या माहितीनुसार एशियन क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष मोहसिन नकवी हे जर ट्रॉफी देताना स्टेजवर असतील तर भारतीय संघातील खेळाडू हे स्टेजवर जाणार नाहीत. भारतीय संघ आणि पाकिस्तान हे पुन्हा एकदा 21 सप्टेंबरला आमनेसामने येऊ शकतात. साखळी फेरीतील सामन्यात पाकिस्तानचा एकतर्फी पराभव झाला, त्यामुळे आता सुपर 4 मध्ये दोन्ही संघ पुन्हा एकदा आमनेसामने येऊ शकतात. त्याचबरोबर जर पाकिस्तानचा संघ फायनलमध्ये दाखल झाला तर भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना तिसऱ्यांदा पाहायला मिळणार आहे. दरम्यान पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानबरोबर हा सामना का खेळावा असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला होता. राजकीय नेते मंडळींसह सामान्य नागरिकांनीही याला विरोध दर्शवला होता. त्याचबरोबर पाकिस्तान विरुद्धच्या या सामन्याला बॉयकॉट करावं असं आवाहनही पहलगाम हल्ल्यातील पीडित कुटुंबियांनी केलं होतं.
कल को फिर दूसरा पहलगाम होगा. वो समझ रहे हैं, वो मेरे साथ खड़े हैं, वो उस तरफ खड़े हैं जिस तरफ india pakistan को बॉयकॉट किया जा रहा है. देखिए, जो लोग ना इस देश के बारे में सोच ही नहीं पा रहे हैं, bcci और इंडियन क्रिकेटर्स, इनसे मुझे श्रद्धांजलि की उम्मीद भी नहीं.
मात्र हा सामना झाला आणि पीडित कुटुंबियांच्या पाठीशी आपण उभे आहोत. तसंच ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी झालेल्या लष्कराला हा सामना समर्पित केला जात असल्याचं कर्णधार सूर्यकुमार यादवने म्हणत टीकाकारांना उत्तर दिलं होतं. त्यामुळे भारतीय संघानं ट्रॉफी स्वीकारण्यासंदर्भात घेतलेल्या या भूमिकेचं पुढे काय होणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील असेच अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी loksatta च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.